नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. मान्सूनने आजही काही भागात प्रगती केली आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असल्याने पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये आणखी काही भागात मान्सून प्रगती करेल. तसेच राज्यात पुढील दोन दिवस काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. तर राज्याच्या काही भागात पावसाचाही अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. मान्सूनने आजही काही भागात प्रगती केली आहे. बंगालच्या उपसागरात आणखी काही भागात मान्सून दाखल झाला आहे. तर त्रिपुरा, मेघालय, आसामचा संपूर्ण भाग मान्सूनने आज व्यापला आहे. तसेच हिमालयाकडील पश्चिम बंगालचा आणि सिक्कीमचा बहुतांश भागही मान्सूनने व्यापला आहे. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये मान्सून अरबी समुद्राचा आणखी काही भाग तसेच संपूर्ण केरळ, लक्षद्वीप, कर्नाटकचा काही भाग, तामिळनाडूचा आणखी काही भाग आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागात दाखल होईल असा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. राज्यातील काही भागात पुढील दोन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. आज वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा ऑरेंज अलर्ट, तर भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर कोकणातील रत्नागिरी, पालघर, ठाणे, रायगड, मुंबई तसेच पुढील दोन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. शनिवारी आणि रविवारी पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोमवारपासून पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. सोमवारी संपूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र तसेच कोकणातील काही भाग उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मंगळवारी या भागात वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.